पहिली महिला महाराष्ट्र केसरी होण्याचा मान खालीलपैकी कोणी पटकावला? पहिली महिला महाराष्ट्र केसरी होण्याचा मान खालीलपैकी कोणी पटकावला? खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 1 प्रतीक्षा बागडी. प्रतीक्षा बागडीने महाराष्ट्राची पहिली महिला महाराष्ट्र केसरीचा किताब पटकावलेला आहे. तसेच मित्रांनो, या स्पर्धेचे आयोजन होते 23 आणि 24 मार्च 2023 दरम्यान सांगली येथे यावर्षी प्रथमच महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच या स्पर्धेची विजेती आहे प्रतीक्षा बागडी सांगली येथील आहे आणि उपविजेती वैष्णवी पाटील हे कल्याण येथील आहे. महिला महाराष्ट्र केसरीचा स्वरूप चांदीची गदा हे आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. पुढील प्रश्न आहे, भारताचे सरन्यायाधीश कोण आहेत? भारताचे सरन्यायाधीश कोण आहेत? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3 DY Chandrachud. भारताचे सरन्यायाधीश हे DY Chandrachud हे आहेत. तसेच मित्रांनो, न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड हे 9 नोव्हेंबर 2022 रोजी भारताचे 50वे सरन्यायाधीश बनले. मागील झालेल्या सरन्यायाधीशांचे नाव आणि क्रमवारी लक्षात असू द्या. एक न्यायमूर्ती उदय ललित हे 50वे सरन्यायाधीश होते. 2 न्यायमूर्ती VN Ramana हे 48वे सरन्यायाधीश होते. 3 न्यायमूर्ती शरद बोबडे हे 47वे सरन्यायाधीश होते आणि नंबर 4 न्यायमूर्ती रंजन गोगोई हे 46वे सरन्यायाधीश होते. लक्षात असू द्या. पुढील प्रश्न आहे, कोविड-19 विषाणूचे नाव काय आहे? कोविड-19 विषाणूचे नाव काय आहे? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन 3 SARS-CoV-2. कोविड-19 या विषाणूचे नाव SARS-CoV-2 हे आहे. पुढील प्रश्न आहे, 96वे अखिल भारतीय साहित्य संमेलन कुठे आयोजित करण्यात आले होते? 96वे अखिल भारतीय साहित्य संमेलन कुठे आयोजित करण्यात आले होते? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन 1 वर्धा. 96वे अखिल भारतीय साहित्य संमेलन हे वर्धा येथे आयोजित करण्यात आले होते. तसेच मित्रांनो, 96वे अखिल भारतीय साहित्य संमेलनाबद्दल काही महत्त्वाची माहिती ते आपण बघूया. 96वे अखिल भारतीय साहित्य संमेलन हे वर्धा येथे आयोजित करण्यात आले होते आणि या संमेलनाचे कालावधी 3 ते 5 फेब्रुवारी 2023 दरम्यान होते आणि या संमेलनाचे अध्यक्ष होते न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर. 8 नोव्हेंबर 2022 रोजी संमेलनाच्या अध्यक्षपदी यांची निवड करण्यात आली होती. या स्पर्धेचे स्वागत अध्यक्ष होते दत्ता मेघे आणि आयोजक होते विदर्भ साहित्य संघ. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. अनेकदा या टॉपिकवर सुद्धा स्पर्धा परीक्षेमध्ये क्वेश्चन विचारण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न आहे, कोणत्या राज्याने 2023 मध्ये पुरुष हॉकी वर्ल्ड कप आयोजित केले होते? कोणत्या राज्याने 2023 मध्ये पुरुष हॉकी वर्ल्ड कप आयोजित केले होते? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 4 ओडिसा. ओडिसा या राज्याने 2023 मध्ये पुरुष हॉकी वर्ल्ड कप आयोजित केले होते. पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशाचे राष्ट्रपती भारताचे गणतंत्र दिवस 2023 चे मुख्य अतिथी होते? कोणत्या देशाचे राष्ट्रपती भारताचे गणतंत्र दिवस 2023 चे मुख्य अतिथी होते? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन 2 इजिप्त. इजिप्त या देशाचे राष्ट्रपती भारताचे गणतंत्र दिवस 2023 चे मुख्य अतिथी होते. तसेच मित्रांनो लक्षात असू द्या, 26 जानेवारी 2023 रोजी भारताचा 74वा प्रजासत्ताक दिन सोहळा नवी दिल्ली येथे पार पडला आणि या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष अब्देल फताह अल सिसी हे होते. पहिल्यांदाच इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. लक्षात असू द्या. पुढील प्रश्न आहे, भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन 3 दादाभाई नौरोजी. भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून दादाभाई नौरोजी यांना ओळखले जाते. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राचे एकूण प्रशासकीय विभाग किती आहे? महाराष्ट्राचे एकूण प्रशासकीय विभाग किती आहे? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन 3 6. महाराष्ट्राचे एकूण 6 प्रशासकीय विभाग आहेत. पुढील प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचे कलम 51 अ कशा संबंधित आहे? भारतीय राज्यघटनेचे कलम 51 अ कशा संबंधित आहे? खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. हा प्रश्न अनेकदा MPSCच्या क्वेश्चन पेपरमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन 2 मूलभूत कर्तव्य. भारतीय राज्यघटनेचे कलम 51 अ हे मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे. पुढील प्रश्न आहे, भारतीय सैन्य दलाचे सर्वोच्च प्रमुख कोण असतात? भारतीय सैन्य दलाचे सर्वोच्च प्रमुख कोण असतात? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन 4 राष्ट्रपती. भारतीय सैन्य दलाचे सर्वोच्च प्रमुख हे राष्ट्रपती असतो. पुढील प्रश्न आहे, भारताचे पहिले लोकसभा सभापती कोण होते? भारताचे पहिले लोकसभा सभापती कोण होते? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन 4 गणेश वासुदेव मावळणकर. भारताचे पहिले लोकसभा सभापती हे गणेश वासुदेव मावळणकर हे होते. पुढील प्रश्न आहे, मायक्रोसॉफ्ट या कंपनीचे नवीन CEO कोण आहेत? मायक्रोसॉफ्ट या कंपनीचे नवीन CEO कोण आहेत? खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन 1 सत्या नाडेला.
मायक्रोसॉफ्ट या कंपनीचे नवीन CEO Satya Nadella हे आहेत. तसेच मित्रांनो, मायक्रोसॉफ्ट या कंपनीबद्दल काही महत्त्वाची माहिती इथे आपण बघूया. मायक्रोसॉफ्ट या कंपनीची स्थापना 4 एप्रिल 1975 साली झाली आणि याचे संस्थापक आहेत बिल गेट्स. मायक्रोसॉफ्ट या कंपनीचे मुख्यालय वॉशिंग्टन USA येथे आहे आणि याचे सध्याचे CEO आहेत सत्या नाडेला. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. पुढील प्रश्न आहे, फिफा वर्ल्ड कप 2022 कोणत्या देशात भरविला गेला होता? फिफा वर्ल्ड कप 2022 कोणत्या देशात भरविला गेला होता? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर option 3 Qatar. FIFA world cup 2022 हे कतार या देशात भरविला गेला होता. तसेच मित्रांनो, फिफा वर्ल्ड कप 2022 बद्दल काही महत्त्वाची माहिती ते पण बघूया. फिफा वर्ल्ड कप 2022 विजेता संघ आहे अर्जेंटिना आणि उपविजेता संघ आहे फ्रान्स. फिफा वर्ल्ड कप 2022 चे कालावधी होती 20 नोव्हेंबर ते 18 डिसेंबर 2022 दरम्यान आणि याचे ठिकाण होतं कतार. पुढील प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय योगा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय योगा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचा, नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, जर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर जाणून घ्यायचे असेल तर या व्हिडिओच्या शेवटी या प्रश्नाचे उत्तर स्पष्टीकरण सहित सांगितलेले आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. पुढील प्रश्न आहे, G20चे कोणत्या वर्षी स्थापना करण्यात आली? G20चे कोणत्या वर्षी स्थापना करण्यात आली? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 3 1999 साली. तसेच मित्रांनो, G20 बद्दल काही महत्त्वाची माहिती इथे पण बघूया. G20ची स्थापना 26 सप्टेंबर 1999 साली झाली आणि G20 हा 19 देश व युरोपियन युनियनचा समावेश असलेला आंतर सरकारी मंच आहे. तसेच याचे उद्देश आहे आर्थिक स्थिरता, हवामान बदल कमी करणे आणि शाश्वत विकास यासारख्या समस्या सोडवणे. पुढील प्रश्न आहे, पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार खालीलपैकी कोणास प्रदान करण्यात आला? पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार खालीलपैकी कोणास प्रदान करण्यात आला? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 2 नरेंद्र मोदी. पुढील प्रश्न आहे, भारताच्या 22व्या कायदा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? भारताच्या 22व्या कायदा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 4 ऋतुराज अवस्थी. भारताच्या 22व्या कायदा आयोगाचे अध्यक्ष ऋतुराज अवस्थी हे आहेत. पुढील प्रश्न आहे, ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात कधी करण्यात आली? ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात कधी करण्यात आली? खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. हा प्रश्न अनेकदा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 2 1965 साली. ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात 1965 साली करण्यात आली.
तसेच मित्रांनो, ज्ञानपीठ पुरस्काराबद्दल काही महत्त्वाची माहिती इथे पण बघूया. ज्ञानपीठ पुरस्कार हे भारतीय साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार आहे आणि याची स्थापना 1961 साली झाली आणि याची सुरुवात 1965 सालापासून झाली. तसेच ज्ञानपीठ पुरस्काराचे पात्र आहे राज्यघटनेतील 18व्या अनुसूचीमधील 22 भाषा व इंग्रजी भाषेत लिखाण करणारा भारतीय व्यक्ती. ज्ञानपीठ पुरस्काराचे स्वरूप आहे 11 लाख रुपये, सरस्वती प्रतिमा आणि सन्मान चिन्ह. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. अनेकदा या टॉपिकवर सुद्धा स्पर्धा परीक्षेमध्ये क्वेश्चन विचारण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन 3 रमेश बेस. महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल हे रमेश बेस आहे. पुढील प्रश्न आहे, RRR हा चित्रपट मूळ कोणत्या भाषेत प्रदर्शित करण्यात आला आहे? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन 4 तेलुगू. RRR हा चित्रपट मूळ तेलुगू भाषेत प्रदर्शित करण्यात आला आहे. पुढील प्रश्न आहे, पण त्याआधी मित्रांनो जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचा असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाचे विद्यमान सरन्यायाधीश कोण आहेत? सर्वोच्च न्यायालयाचे विद्यमान सरन्यायाधीश कोण आहेत? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन 3 धनंजय चंद्रचूड. सर्वोच्च न्यायालयाचे विद्यमान सरन्यायाधीश हे धनंजय चंद्रचूड हे आहेत. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाची नुकतीच ब्रिटन पंतप्रधानपदी नियुक्ती झाली? खालीलपैकी कोणाची नुकतीच ब्रिटन पंतप्रधानपदी नियुक्ती झाली? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन 3 ऋषी सुनक. ऋषी सुनक यांची नुकतीच ब्रिटन पंतप्रधानपदी नियुक्ती झालेली आहे. पुढील प्रश्न आहे, केंद्र सरकारने किती वर्षाहून अधिक आयुष्यमान झालेली वाहने भंगारात काढण्याचे धोरण जाहीर केले आहे? केंद्र सरकारने किती वर्षाहून अधिक आयुष्यमान झालेली वाहने भंगारात काढण्याचे धोरण जाहीर केले आहे? खालील दिलेले ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन 1 15. केंद्र सरकारने 15 वर्षाहून अधिक आयुष्यमान झालेले वाहने भंगारात काढण्याचे धोरण जाहीर केले आहे. पुढील प्रश्न आहे, जागतिक मलेरिया दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? जागतिक मलेरिया दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? खालील दिलेले ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2 25 एप्रिल. जागतिक मलेरिया दिवस हे 25 एप्रिलला साजरा करण्यात येतो. पुढील प्रश्न आहे, गावात पोलीस पाटील व तलाठी यांना कोण मदत करतो? गावात पोलीस पाटील व तलाठी यांना कोण मदत करतो? खालील दिलेले ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 2 कोतवाल.
गावात पोलीस पाटील व तलाठी यांना कोतवाल मदत करतो. पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिली महानगरपालिका कोणत्या शहरात स्थापन झाली? भारतातील पहिली महानगरपालिका कोणत्या शहरात स्थापन झाली? खाली दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 2 मद्रास. भारतातील पहिली महानगरपालिका हे मद्रास या शहरात स्थापन झाली. महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2022 कोणास मिळाला? महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2022 कोणास मिळाला? खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 3 अप्पासाहेब धर्माधिकारी. ज्येष्ठ निरूपणकार अप्पासाहेब धर्माधिकारी यांना 2022चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे. तसेच मित्रांनो 2021चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हे आशा भोसले यांना मिळालेला होता. याच पुरस्काराचे स्वरूप आहे 25 लाख रुपये रोख, सन्मान चिन्ह आणि सन्मानपत्र. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. पुढील प्रश्न आहे, मी वनवासी हे कोणाचे आत्मचरित्र आहे? मी वनवासी हे कोणाचे आत्मचरित्र आहे? खालील दिलेले ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन 2 सिंधुताई सपकाळ. मी वनवासी हे आत्मचरित्र सिंधुताई सपकाळ यांचे आहे. तसेच मित्रांनो सिंधुताई सपकाळाबद्दल काही महत्त्वाची माहिती आपण बघूया. सिंधुताई सपकाळ यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1947 साली वर्धा येथे झालेला आहे आणि मृत्यू 4 जानेवारी 2022 साली पुणे येथे झालेला आहे. सिंधुताई सपकाळ यांचे टोपण नावे आहेत अनाथाची माय, आई आणि सिंधू. आत्मचरित्र आहे मी वनवासी. सिंधुताईला आतापर्यंत मिळालेले पुरस्कार आहेत पद्मश्री 2021 साली मिळालेला आहे आणि नारी शक्ती पुरस्कार हे 2017 साली मिळालेला आहे आणि अहमदिया मुस्लिम शांतता पुरस्कार 2014 साली मिळालेला आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, अनेकदा स्पर्धा परीक्षेमध्ये या टॉपिकवर सुद्धा क्वेश्चन विचारण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न आहे, औदुंबर हे देवस्थान कोणत्या नदीवर आहे? औदुंबर हे देवस्थान कोणत्या नदीवर आहे? खालील दिलेले ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे, नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो जर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर जाणून घ्यायचे असेल तर या व्हिडिओच्या शेवटी या प्रश्नाचे उत्तर स्पष्टीकरण सहित सांगितलेले आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. पुढील प्रश्न आहे, पुलित्झर पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? पुलित्झर पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? खालील दिलेले ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन 1 पत्रकारिता व साहित्य. पुलित्झर पुरस्कार हे पत्रकारिता व साहित्य या क्षेत्राशी संबंधित आहे. पुढील प्रश्न आहे, यावर्षीच्या G20 बैठकीचे घोषवाक्य काय आहे? यावर्षीच्या G20 बैठकीचे घोषवाक्य काय आहे? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन 4 वसुधैव कुटुंबकम.
यावर्षीच्या G20 बैठकीचे घोषवाक्य वसुधैव कुटुंबकम हे आहे. तसेच मित्रांनो, G20 बैठकीबद्दल काही महत्त्वाचे माहिती इथे आपण बघूया. भारताकडे G20 गटाचे अध्यक्षपद 1 डिसेंबर 2022 पासून 30 नोव्हेंबर 2023 पर्यंत असणार आहे. तसेच याची आवृत्ती आहे 18वी आणि ठिकाण आहे नवी दिल्ली. तसेच G20चे थीम आहे वसुधैव कुटुंबकम किंवा एक पृथ्वी एक कुटुंब एक भविष्य. तसेच भारताचे शेर्पा आहे अमिताभ कांत आणि पहिल्यांदाच भारताला G20चे अध्यक्षपद मिळालेले आहे. पुढील प्रश्न आहे, RT-PCR ही चाचणी कोणत्या आजाराशी निगडीत आहे? RT-PCR ही चाचणी कोणत्या आजाराशी निगडीत आहे? खालील दिलेले ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 2 कोरोना. RT-PCR ही चाचणी कोरोना आजाराशी संबंधित आहे. पुढील प्रश्न आहे, हॉकी वर्ल्ड कप 2023 कोणत्या देशाने जिंकला? हॉकी वर्ल्ड कप 2023 कोणत्या देशाने जिंकला? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर option 1 Germany. Hockey world cup 2023 Germany या देशाने जिंकलेला आहे. तसेच मित्रांनो, हॉकी वर्ल्ड कप 2023 ची आवृत्ती होती 15वी आणि याची कालावधी होती 3 ते 29 जानेवारी 2023 दरम्यान. तसेच हॉकी वर्ल्ड कप 2023 चे ठिकाण होते भुवनेश्वर येथील कलिंगा स्टेडियम. पुढील प्रश्न आहे, बुकर इंटरनॅशनल हा इंग्रजी भाषेतील अनुवादासाठी दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार 2022 मध्ये कोणास मिळाला? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 2 गीतांजली श्री. बुकर इंटरनॅशनल हा इंग्रजी भाषेतील अनुवादासाठी दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार 2022 मध्ये गीतांजली श्री यांना मिळाला. पुढील प्रश्न आहे, पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचा असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील प्रश्न आहे, बटाटे कांदे यासारख्या भाज्यांना कोंब येऊ नयेत यासाठी कोणत्या किरणाचा मारा करतात? बटाटे कांदे यासारख्या भाज्यांना कोंब येऊ नयेत यासाठी कोणत्या किरणाचा मारा करतात? खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 1 गॅमा. बटाटे कांदे यासारख्या भाज्यांना कोंब येऊ नयेत यासाठी गॅमा किरणाचा मारा करतात. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी हळदीची बाजारपेठ कोणत्या शहरात आहे? महाराष्ट्रातील सर्वात मोठी हळदीची बाजारपेठ कोणत्या शहरात आहे? खालील दिलेले ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 3 सांगली. महाराष्ट्रातील सर्वात मोठी हळदीची बाजारपेठ सांगली या शहरात आहे. पुढील प्रश्न आहे, डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ कोणाचा आहे? डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ कोणाचा आहे? खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. हा प्रश्न अनेकदा MPSC च्या क्वेश्चन पेपरमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. खालील दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं उत्तर option 3 Pandit Nehru. Discovery of India हा ग्रंथ पंडित नेहरूचा आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता शब्द कांचन या शब्दाचा समानार्थी शब्द नाही? खालीलपैकी कोणता शब्द कांचन या शब्दाचा समानार्थी शब्द नाही? खालील दिलेले ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन 3 कांता. कांता हा शब्द कांचन या शब्दाचा समानार्थी शब्द नाही. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोळशाच्या साठ्याकरिता ओळखले जाणारे नदी खोरे कोणते? खालीलपैकी कोळशाच्या साठ्याकरिता ओळखले जाणारे नदी खोरे कोणते? खालील दिलेले ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन 4 वेनगंगा आणि वर्धा खोरे. युनेस्को शांतता पुरस्कार 2022 हा नुकताच कोणाला जाहीर झाला आहे? युनेस्को शांतता पुरस्कार 2022 हा नुकताच कोणाला जाहीर झाला आहे? खालील दिलेले ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन 2 अंजेला मार्केल. युनेस्को शांतता पुरस्कार 2022 हा नुकताच अँजेला मार्केल यांना जाहीर झालेला आहे. चला तर मग मित्रांनो, आजच्या प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊया. आजचा प्रश्न असा होता, औदुंबर हे देवस्थान कोणत्या नदीवर आहे? औदुंबर हे देवस्थान कोणत्या नदीवर आहे? खालील दिलेले ऑप्शन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन 4 कृष्णा. औदुंबर हे देवस्थान कृष्णा या नदीवर आहे. अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता मित्रांनो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.